शंभरीच्या उंबरठ्यावर असलेल्या सासूच्या निधनाचे वृत्त समजताच सुनेचाही हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू झाल्याची घटना वेदांतनगर भागात मंगळवारी समोर आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाचे माजी सुरक्षा अधिकारी सुरेश रूपचंद परदेशी हे वेदांतनगर भागात आई आणि पत्नी तसेच मुलाबाळांसह राहत होते. दीपावलीच्या सुट्ट्यानिमित्त त्यांच्या आई नाशिकला भावाकडे गेल्या होत्या. मंगळवारी दुपारी ते घरी बसलेले असताना आई रुक्मिणी रूपचंद परदेशी यांचे निधन झाल्याची बातमी भावाकडून कळाली. यानंतर तातडीने ते नाशिकला निघायचे, त्यामुळे तयारीला लागले होते. याचवेळी पत्नी विजया सुरेश परदेशी यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आलाय. घाटी रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच त्यांचे निधन झाले. या दोघींमध्ये आई मुलीप्रमाणे जिव्हाळ्याचे नाते असल्यामुळे हा धक्का त्यांना सहन न झाल्याचे कुटुंबियांच्या वतीने सांगण्यात आले. रुक्मिणबाई यांच्यावर नाशिक येथे रात्री उशिरा अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. तर सुरेश परदेशी हे भारतीय सैन्यातील अधिकारी होते. निवृत्तीनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठात सुरक्षा अधिकारी म्हणून ते कार्यरत होते.